Star Marathi daily news.
सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा प्रचार दौरा शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला असतानाच वळसे पाटलांचा अष्टविजय घडवण्यासाठी ज्यांचा महत्त्वाचा रोल असणार आहे अशा महिलांचा महाविजय महिला निर्धार मेळावा रांजणगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये हजारोंच्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. त्यांना संबोधित करताना रुपालीताई चाकणकर यांनी दिलीपराव वळसे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे महिलांनी म्हणजेच लाडक्या बहिणींनी उभे राहावे आणि मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावे असे आवाहन केले. त्यांनी विरोधी उमेदवाराचा चांगला समाचार घेतला. पाहुयात त्यांच्या भाषणाची झलक स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेली आंबेगाव शिरूर तालुक्यातली मातृशक्ती आणि पाठीमागं आम्हाला जरी 50% आरक्षण असलं तरी आज आरक्षणाचा भाग कमी मिळत पाठीमागं थोड्या संख्येने उपस्थित असलेले आणि उजव्या बाजूला उपस्थित असलेले माझे पुरुष बांधव, आज या ठिकाणी या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित राहत असताना मी पाहते माझ्या महिला भगिनी अष्टविनायकापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र रांजणगावचं दर्शन करून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. अतिशय पवित्र अशा सभामंडपामध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिलेला आहात. साहेबांकडे पाहून असं वाटतं, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी ही संत मंडळी सुखी व्हावी, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकाशी. हा भाव मनामध्ये आदरणीय साहेबांना पाहिला की येतो. अनंताच्या पलीकडे जाऊन एक अस्तित्व असतं, अनंताच्या पलीकडे जाऊन एक अस्तित्व असतं आणि हे अस्तित्व आदरणीय साहेब ही जनता आंबेगाव शिरूरला तुमच्या नजरेतून पाहतेय, तुमच्या नजरेतून ते विश्व पाहतेय. हे विश्व पाहण्याचं भाग्य या जनतेला मिळालं. महायुती सरकारमध्ये गेली 2 वर्षामध्ये काम करत असताना आदरणीय साहेबांनी प्रचंड असा कामाचा डोंगर उभा केलेला आहे. खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये साहेब आपण सप्तपदी पात केली. ही सप्तपदी जनतेच्या विचारांची होती, जनतेची असलेली बांधिलकी होती. आठव्यांदा यावेळेस निवडणूक लढवत असताना प्रत्येक वेळेस मताधिक्याचा टक्का वाढत जाईल आणि यावेळेस खात्रीच नाही तर विश्वासही वाटतो, कारण जिच्या गर्भाचाच रंग लाल आहे अशी मातृशक्ती तुमच्या समवेत आहे आणि म्हणून यावेळेचं मताधिक्य इतर वेळेपेक्षा जास्त असणार आहे. महायुती सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री म्हणून ज्यांनी कारभार पाहिला ते राज्याचे आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींसाठी लेक लाडकी योजना आणली. आदरणीय दादांनी अर्थसंकल्प मांडला आणि दहाव्यांदा मांडलेल्या या अर्थसंकल्पामध्ये आमच्या महिला भगिनींना खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक ताकद, आर्थिक बळ, आर्थिक सन्मान दिला. मग आमच्या महिला भगिनींच्या लक्षात आलं, जॉईंट अकाउंटमध्ये सरकार आपल्याला काही लाडकी बहीण योजनेचे पैसे देणार नाही, आपलं स्वतःचं खातं पाहिजे, बरोबर ना? मग सगळ्यांनी स्वतःचं वैयक्तिक खातं काढलं आणि मला सांगायला आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 40 लाख महिला भगिनींनी स्वतःचं स्वतंत्र अकाउंट चालू केलं. हे लाडकी बहीण योजनेचं पहिलं यश म्हणजे आजपर्यंत आमचं बँकेमध्ये खातं नव्हतं, बँकेत जाऊन खातं कसं खोलायचं हे आम्हाला माहीत नव्हतं, बँकेच्या खात्यामध्ये पैसे आल्यानंतर त्याचा मेसेज कुठं येतं हे आम्हाला माहीत नव्हतं. पण सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला ही सगळी माहिती मिळाली म्हणजे आमच्या 2 कोटी 40 लाख महिला भगिनी आर्थिक साक्षर झाल्या. झाल्या ना? किती महिला भगिनी बँकेत खातं खोललं जरा हात वर करून सांगा. माझे पत्रकार बांधव बसले, आमच्या महिला भगिनींचे जरा फोटो घ्या, इतके सुंदर फोटो. आणि आपल्या खात्यामध्ये पैसे आले त्यांनी हात वरती करा. आदरणीय साहेब, तुम्हाला मनापासून धन्यवाद. 99.9% महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजून त्यांना धन्यवाद द्या. नंतरचा जो हप्ता तुम्ही दिला तो बरोबर भाऊबीजेला दिला. खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करायची होती, मुलांना कपडे घ्यायचे होते आणि यामध्ये नवऱ्याकडे पैसे मागण्यापेक्षा, सासरच्या लोकांकडे पैसे मागण्यापेक्षा यावेळेस आमच्या महिला भगिनींनीच नवऱ्याला आणि मुलाला कपडे घेतले. घेतले ना? कालच मला एका प्रचार रॅलीमध्ये आमच्या इथला एक माणूस भेटला आणि त्यांनी सांगितलं, दरवेळेस मला बायकोला आणि मुलाला कपडे घ्यावे लागतात, यावेळेस बायकोने मला 2 शर्ट दिवाळीला घेतले. इतक्या चांगल्या पद्धतीचा आनंद या महिला भगिनींच्या चेहऱ्यावर दिसतोय. माझ्या फोटोग्राफरला विनंती आहे, हे हसऱ्या चेहऱ्यांचा फोटो काढून घ्या, कारण की हे यश आहे आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, आदरणीय किरणताई, आदरणीय पूर्वा या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपल्या चेहऱ्यावरचं हे हास्य असंच ठेवण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतात आहेत. आणि म्हणून ज्यांनी आपल्यासाठी काम केलं, आपल्या पाठीशी उभे राहिले, त्यांच्यासाठीच काहीतरी उतराई आपल्याकडे आहे आणि ही उतराई या ऋणातून आपल्याला व्यक्त करायची. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींनी व्यवसाय सुरू केले. या व्यवसायातून तिने स्वतःच्या संसाराला हातभार लावला. ती फसवतात, त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवायचा नाही. इतकंच काय, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू नये म्हणून विरोधकांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली, कोर्टात गेले हे लोक.
की 1,500 रुपये तुम्हाला जो महिना मिळतोय तो मिळू नये म्हणून हायकोर्टामध्ये धाव घेणारे विरोधक किती नीच पातळीपर्यंत जातात. लाडक्या बहिणींना पैसेच मिळू नयेत, त्या सक्षम होऊ नयेत, त्या साक्षर होऊ नयेत. पण हायकोर्टाने देखील त्यांना पेटाळलं आणि सांगितलं ही योजना लोककल्याणकारी आणि महिलांच्या हिताची आहे, त्याच्यामुळे ही योजना चालूच राहील. मी माननीय कोर्टाचे देखील मनापासून आभार व्यक्त करेल, कारण की माझं कोर्ट सुद्धा या महिला भगिनींच्या बाजूने उभं राहिलं. विरोधकांनी अनेक टीका केल्या, पण मला आवर्जून सांगायचंय, ज्या विरोधकांनी आपल्याला पैसे मिळू नये म्हणून एनकेन प्रकारे प्रयत्न केलाय, केलाय ना प्रयत्न आपल्याला पैसे मिळू नये म्हणून केला ना, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना धडा शिकवायचा. महाविकास आघाडीने आपल्याला पैसे मिळू नये म्हणून फार प्रयत्न केलेत, त्या महाविकास आघाडीला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला धडा शिकवायचा आहे. म्हणून काय करायचंय, काय करायचंय? आदरणीय वळसे पाटील साहेबांचा 2 नंबरचा
स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे.
पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.